नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण चाललेलो आहोत आता भगवानगडाकडे. तर मी काल तुम्हाला सौताड्याचं दाखवलं, ही वन डे ट्रिप होती. सौताड्याला आधी जाऊन आलो, पण व्हिडिओ खूप मोठा झाला असता सर्व एकत्र एका व्हिडिओ दाखवायचं म्हणून सौताड्याचा सेपरेट केला आणि आता भगवानगड आणि कपिलधार ह्या दोन्हीचा एक करते. तर आपण आता सौताड्याचं इथून जाऊन आता आपण भगवानगडाकडे चाललेलो आहोत. तर इथं भगवानगडाच्या इथं आपण आलेलो आहोत. हे पण बीड जिल्ह्यातच आहे. खूप छान आहे. इथे ना भगवान बाबांची समाधी आहे. तर तुम्ही निसर्गरम्य असं वातावरण पाहू शकता इथलं. आणि इतकं बांधकाम मोठं आहे ना इथलं, खूप छान आहे. परिसर तर खूप मोठा आणि स्वच्छ आहे मेन गोष्ट, आणि खूप सुंदर आहे. तर किती गर्दी पण आता भरपूर आहे रविवार असल्यामुळे. तर या आतील परिसर आहे. आधी सुरुवातीला तुम्हाला मी बाहेरील दाखवलं पार्किंगच्या तिथलं. तर हे आतील पण भरपूर मोठं पटांगण आहे, बाग आहे आतमध्ये. परत म्हणलं तर आपलं राहण्याची सोय आहे तिथं, प्रसादालय आहे, खेळण्यासाठी ग्राउंड ते पण आहे तिथं. आणि आतमध्ये समाधी मंदिर ते पण दाखवते. हे बाहेरील भगवानगडचं सुरुवातीचं जे कमानी दरवाजा आहे तो आहे हा. तर खूप मोठा आहे आणि खूप छान आहे आतमध्ये पण पाहण्यासारखं, आणि खूप मोठा परिसर आहे. तर हे प्रसादालय आहे. आपण आतमध्ये शिरले की डाव्या हाताला असं प्रसादालय आहे मोठंच्या मोठं. आणि इथे ना समोर छोटं मंदिर ते दिसते, ते आपलं हनुमंताचं मंदिर आहे. आणि हे साईडने इकडे वसतिगृह आहे, हे समोर ग्राउंड आहे, तिथं मुलं खेळत आहेत. खूप छान. त्याच्या शेजारी बगीचा आहे. ते तुम्हाला दाखवतेच आहे पुढे मी. तर आता आपण सुरुवातीला ना समाधी मंदिर आहे का तिथून आतमध्ये जाऊया. तुम्हाला आतमध्ये गेले की आधी समाधी मंदिर आणि विठ्ठलाचं मंदिर पण तिथंच आहे आतमध्ये. हे समाधी मंदिरच्या आत आलं का नाही अशी दगडी खांब आहेत, बांधकाम एक दगडी शिलात केलेलं आहे. तर अखंड अशा दगडी शिळा आहेत त्या, ते त्याच्यामुळे ते खूप बांधकाम छान दिसते. आता इथे ना भगवान बाबाची समाधी आहे खालच्या साईडला, पण आपण इथे ना नंतर जाऊ. आता उरी अगोदर आपण विठ्ठलाच्या मंदिराकडे जाऊ. तर हे संगमरवरी आहे आतून विठ्ठलाचं मंदिर, बाहेरून दगडी आहे पण आतून संगमरवरी आहे. विठ्ठलाची मूर्ती तर खूप मनमोहक, खूप छान होती. तर आता आपण तिथून पायऱ्या उतरून ना इथून आता आतमध्ये आपण समाधी मंदिराकडे जाऊया आता. तर ही भगवान बाबाची समाधी आहे. आता आपण भगवान बाबाच्या समाधीचं दर्शन घेऊन तिथूनच आता जवळ असलेलं तिथंच उजव्या हाताला ना थोडं पुढे गेलं की इथे ना भीमसिंह महाराज जे भगवान बाबाचे शिष्य होते का त्यांची समाधी आहे भीमसिंह बाबा यांची. तर ही पण पूर्ण दगडी खांबात असं बांधकाम आहे हे दगडी शिलाचं. तर ही भीमसिंह महाराजांची समाधी आहे. आपण इथलं पण त्यांच्या पादुका आहेत खाली, तिथलं पण दर्शन घेतलं आपण. आणि त्यांचं दर्शन घेऊन ना आता आपण वरती येऊ पायऱ्याने. आणि वरी आलं का नाही इथं समोर मारुतीचं दर्शन घ्यायचं मग असे राहिलं होतं आपलं. आता आपण आल्यानंतर मारुतीरायाचं दर्शन घेऊया आपण. आणि मारुतीरायाचं दर्शन घेऊन तसंच आपण ज्या साईडला बाग आहे त्या साईडनं ना उजव्या हाताने आपण जाऊया. साईडला इथं बाग आहे आणि इथून असंच पुढे गेलं ना पटांगणात की तिथं आता आपल्याला ना भगवान बाबा यांनी वापरलेल्या काही वस्तूंचं संग्रहालय आहे. तांब्या पितळेच्या वस्तू आहेत, त्याचं संग्रहालय आहे इथं, ते पाहूया आपण. तर भगवान बाबा यांनी वापरलेलं तर तलवार, बंदुकी, त्यांनी वापरलेला टांगा, त्यांनी वापरलेले तांब्या पितळेचे भांडे, समया भरपूर आहे तर सामान त्यांचं, त्यांनी जे जे वापरलं ते खूप छान आहे. बंदुकी ते पण आहे त्यांनी वापरले, मस्त आहेत ते पाहण्यासारखं. आणि टांगा पण होता आहे पितळेच्या इथं अलीकडल्या साईडला, व्यवस्थित शूट झाला नाही माझ्याकडून. परत बाबाजी ते बसत होते ती त्यांची जागा आहे ही. आता आपण इथून हे पाहिलं आणि असंच पुढे ना आता आपण जाऊया. ही जनार्दन स्वामी यांची समाधी आहे इथं, ही दगडी समाधी. हिचं बांधकाम जरा जुनंच आहे हे बांधकाम. तर तिथून दर्शन घेऊन आता आपण बाहेर पडूया. इथं पायऱ्यावर हे आपण काही फोटो काढले मुलाचे. तर आपलं आता भगवानगडाचं दर्शन झालेलं आहे. आता आपण कपिलधारला जाऊया. तर कपिलधारला जायला खूप उशीर झाला, 7:30 7:45 वाजले होते. संध्याकाळची वेळ झाली त्याच्यामुळं व्यवस्थित नाही, पण तरी पण दाखवते तुम्हाला होता होईल एवढं. तर हे साईडला दुकानं होते विकायला बसलेले, खेळणी, प्रसाद, वस्तू, आपली महादेवाची पिंड, ते दगडी त्याच्या पण काही गोष्टी होत्या तिथं, लय लाकडी दगडी वस्तूंची पण दुकानं होती. पण ते आता अंधार झाला, उशीर झाला, त्यामुळे व्यवस्थित तुम्हाला तिथलं धबधब्याचं काही मला तुम्हाला दाखवता आलं नाही, तरी पण होता होईल एवढं दाखवलं तुम्हाला. तर मस्त वाटलं, पण थोडा उजेडात जायला पाहिजे होतं, उशीर झाला जाण्यासाठी, पण छान वाटलं. तर मी पहिल्यांदाच कपिलधारला आले होते. तर इथे ना तुम्ही पाहू शकता असं उजव्या हाताला ना एकाल्या साईडला प्रसादालय चालू होता तिथं. आणि इथून आपण मन्मथ स्वामीचं दर्शन घ्यायला जाऊ. हे पुढचा सभामंडप होता. तर मन्मथ स्वामी ना त्यांनी इथं संजीवन समाधी घेतलेली होती. ते लिंगायत धर्माचे संत आणि शिरोमणी होते. त्यांनी वयाच्या 53व्या वर्षी ना इथं जीवन समाधी घेतली होती आणि त्यांनी ना इथंच तपश्चर्या केली होती त्यांनी. आणि ते जीवन समाधी घेतल्यामुळे इथंच हे मंदिर उभारण्यात आलं आहे. खूप छान आहे. तर हे आतलं गाभाऱ्यातलं तुम्हाला त्यांच्या समाधीचं दर्शन दाखवते. तिथून असं लिंग स्वरूपात ते आता पुढे पिंड स्वरूपात हे केलेलं आहे. तर खूप छान आहे परिसर. तर आपण दर्शन घेतलं आणि डाव्या साईडनं ना आपण आता धबधब्याकडे येत आहोत. तर संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे आता तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसते हे. दिवसा तर किती छान दिसत असेल, खूप मस्त वाटत होतं. आणि श्रावण महिना असल्यामुळे गर्दी होती इथं पण, पण सौताड्या इतकी गर्दी नव्हती, उशीर झाला होता त्यामुळं बहुतेक कमी असेल, पण खूप छान वाटत होतं. धबधब्याचा आवाज, ते पाणी खूप मस्त वाटत होतं इथं.
तर तुम्ही पाहू शकता किती छान वाटत आहे, इतकं मस्त वाटत होतं ना.